आघाडीचा स्टेजवर जी जी कार्यकर्ता मंडळी आहे स्टेजवरची जी कार्यकर्ता मंडळी आहे माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण स्टेज वर जावं किंवा मागच्या साईडला उभं राहावं स्टेज वरची सगळी मंडळी आपण आपण या ठिकाणी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जरा बाजूला होऊन मागच्या साईडला उभं राहावं सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सहकार्य करावं एवढी विनंती आहे आज या ठिकाणी उपस्थित महाविकास आघाडीचे उमेदवार दादा वानखडे यांच्या प्रचारासाठी आलेले आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे या देशाचे नेते आदरणीय शरद चंद्र पवार साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आदरणीय मुकुल वासनिक साहेब आदरणीय अनिल देशमुख दादा या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व आदरणीय नेते मंडळी या कार्यक्रमाला आलेले सर्व पितृतुल्य मातृतुल्य व माझे युवक मित्रांनो व भगिनींनो सर खूप एक्साइटमेंट होती सगळ्यांमध्ये की तुम्ही येणार आहात आणि दोघही जण आपण तिघही जण एका स्टेजवर या अमरावतीकरांना भेटणार आहात महाविकास आघाडीचा आपल्या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांचं कन्फर्मेशन झाल्यानंतर मुकुल वासनिक साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला कन्फर्मेशन दिलंच होत आणि आमदार बळवंत वानखेडे साहेब यांना मी म्हंटल की दादा आपले दोन्ही नेते तिन्ही नेते येत आहेत आदरणीय राहुलजी गांधी हे चोवीस तारखेला परतवाडा या ठिकाणी येत आहेत आणि मी दादांना म्हटले आणि दादांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं म्हणे ताई माझ्या आयुष्यामध्ये मी हे स्वप्नही बघितलं नव्हतं की एवढी मोठी मोठी पर्सनॅलिटीज एवढी मोठी मोठी मंडळी आताही मी बोलत असताना ते घरवरून आलेले आहेत आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय मुकुल वासनिक साहेब आज आपण सगळ्यांना सर्वात प्रथम आपल्या सर्वांचे आभार मानते की आपण महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आमदार बळवंत वानखडे या ठिकाणी यांना उमेदवारी दिलेली आहे एक कनकर कार्यकर्ता जो शेतकरी आहे समाज कल्याणच्या हॉस्टेलमध्ये ज्यांनी आपलं शिक्षण घेतलेला आहे आणि राजकारणाचे धडे त्यांच्या मामाकडे घेऊन पहिले ग्रामपंचायत चा सदस्य नंतर सरपंच नंतर पंचायत समिती नंतर एपीएमसी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये दोन वेळा निवडून गेलेली व्यक्ती आणि आमदारकी मध्ये बँकेमध्ये त्या ठिकाणी निवडून आलेली व्यक्ती तीस हजार मतांनी बळवण दादा आमदारकीमध्ये निवडून आलेले होते साहेब पवार साहेब आपण मागे आम्हाला आदेश दिला होता आणि आम्ही त्या आदेशाचं पालन केलं होतं पण इतके डेंजर लोक निघाले बंटे आणि बबली असंच म्हंटलं पाहिजे तो पिक्चर होता ना <laughs> नाही ना, नाही आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाहीये आम्ही कोणाला वाईट म्हणत नाही कारण ती आपली संस्कृती नाही अमरावती जिल्हा हा एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखला जातो बाबासाहेब खापर्डे पासून ते आतापर्यंत शेवटचे याच्या आधीचे जे खासदार होते त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने संस्कृतीचं जतन या ठिकाणी केलेलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये भाऊसाहेब देशमुखांच्या या मतदारसंघामध्ये संस्कृतिक वारसा राखणाराच या ठिकाणी खासदार झाला पाहिजे असा अमरावतीकरांचा अट्टहास आहे मंदिरामध्ये सगळ्यांना प्रवेश मिळावा म्हणून तो जो लढा उभारण्यात गेला तो अमरावतीतून त्या ठिकाणी उभारण्यात आला आणि सर्व धर्म संभावाचं पाईक हा वराड हे वराड राज्य या ठिकाणी तेच मागत आहे जे आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे साहेब मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही पण मागच्या काळामध्ये हे जे काय आपलं महाविकास आघाडीचं सरकार कशा प्रकारे पाडलं काय केलं पन्नास खोके कसे घेतले कुठून उडाले पक्ष लोक गद्दार कसे झाले आणि दोन दोन पक्ष एवढी मोठी बलाढ्य पक्ष कसे हिसकावून घेतले त्यांची ती संस्कृती ती आम्हाला शोभत नाही साहेब शरद पवार साहेब मागच्या वेळेला आपल्याला बाप म्हणणारी व्यक्ती तिने आता आता बाप बदलून टाकलेले आहे आणि काही लोक उद्धव साहेब तर बाप चोरतात बाप चोरणारे लोक संस्कृती बोलणारे लोक आपल्याला अजिबात पाहिजे नाही आहे या ठिकाणी जी लढाई आहे ती संस्कृतीची लढाई आहे इमानदारीची लढाई आहे एकीकडे तुम्हाला दिसतय की साधा शेतकरी बळवनदादा जरा उभे राहत घालणारा मा माणूस पण ज्याला खऱ्या अर्थानं कसं करायचं काय करायचं याची जाण आहे काल परवा उपमुख्यमंत्री इथे आले आणि काय म्हणे विधानसभेमध्ये प्रश्न उचलले नाही तुम्हाला अधिकार नाही उपमुख्यमंत्री साहेब तुम्ही अमरावतीचे पालकमंत्री होतात दीड वर्ष एक मिटिंग डीपीडीसीची त्या ठिकाणी डंगाची झाली नाही अजिबात नाही आत्ताचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी जे उद्घाटन केले ते माझ्या तोंडून मुख्यमंत्रीच येत आहे आणि तुम्ही पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री नक्की होणार साहेब उद्धाम साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते आणि महाविकास आघाडीचं सरकार होत त्यावेळेसचे उद्घाटन हे घेतात आमचं क्रेडिट तुम्ही आम्ही घेऊ शकत नाही हे सब हे सब जाणती है साहेब जास्त बोलणार नाही पण तुमचा आशीर्वाद गरीबाच्या लेकराला या ठिकाणी मिळावा अशी आपल्याला सर्वांना विनंती आहे आणि महाविकास आघाडीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे एवढं कॉन्फिडेंटली मी तुम्हाला सांगू शकते एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते महाविकास आघाडीचा सत्तेसाठी सत्तेसाठी हापावावे वाटेल तैसे पाप करावे जनशक्ती पायी तुडवावे ते चाला चालणार नाही आता इथे असं राष्ट्रसंत म्हणतात सत्तेसाठी काही लोकांनी आपल्या बापाला तुडवलेलं आहे हे आपण बघतोय काही लोकांनी आपला बाप बदललेला आहे पण अमरावतीची ही संस्कृती आणि संस्कृती शहर आणि संस्कृतिक जिल्हा आपण त्या ठिकाणी राखणार आहोत महाविकास आघाडीचा वारे पंजा आदरणीय यशोमती ताई